सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
निफाड तालुक्यातील ओझर परिसरात बोगस खते विक्रेत्यांवर जिल्हा कृषी विभाग आणि ओझर पोलिसांनी संयुक्तपणे मोठी धडक कारवाई केली आहे. गोपनीय माहितीच्या आधारे खंडेराव मंदिर परिसरात सापळा रचण्यात आला. या कारवाईत तब्बल एक लाख एकोणसत्तर हजार नऊशे चार किमतीचे बनावट कीटकनाशके व जैव उत्तेजक जप्त करण्यात आली आहे. जप्त केलेले नमुने तपासणीसाठी प्रयोगशाळेत पाठवण्यात आले. या प्रकरणी संशयित आरोपी गोविंद भामरे, वैभव सोनवणे आणि कुलकर्णी पुणे या तिघांविरुद्ध कीटकनाशक कायदा एकोणावीसशे अडुसष्ट, पर्यावरण संवर्धन कायदा एकोणावीसशे शहाऐंशी, अत्यावश्यक वस्तू कायदा एकोणावीसशे पंचावन्न आणि भारतीय न्याय संहिता दोन हजार तेवीस अंतर्गत गंभीर गुन्हे दाखल करण्यात आले. या कारवाईनंतर जिल्ह्यातील खते व कीटकनाशक विक्रेत्यांमध्ये मोठी खळबळ माजली आहे. ऐन द्राक्ष हंगामात व बनावट औषधे बनवणाऱ्या टोळीचा पर्दाफाश झाल्याने शेतकऱ्यांना काहीसा दिलासा मिळालाय. बनावट औषधे ओळखण्यासाठी सरकारने विशेष कोड तयार करून औषधे बनवणाऱ्या कंपन्यांना दिले तर बनावट औषधांपासून शेतकऱ्यांची फसवणूक होणार नाही, यासाठी सरकारने ठोस पावले उचलणे गरजेचे आहे. Bureau report, Jagar Jansthan, Nashik.